नाही, कोकाटे साहेबांची काय मी प्रतिक्रिया ऐकली नाही, परंतु अजितदादांची मी प्रतिक्रिया ऐकली. त्यांनी सांगितलं हा सीझन आणि पुढचा सीझन आमची आर्थिक परिस्थिती बघता हे काही शक्य नाही. त्यांनी कायमची कर्जमाफी करणार नाही असं काही सांगितलं नाही. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, अजितदादा तसं बोलले नाही. मला वाटतं आर्थिक परिस्थिती वर्ष दोन वर्षामध्ये नक्की आमची सुधारणार, कारण आमचं राज्य इतकं इतकं राज्य मोठं आहे की होणार आणि सगळ्या लोकांची अपेक्षा पूर्ण होणार.
कृषी मंत्र्याने एक प्रकारे कृषी मंत्र्याने एक प्रकारे शेतकऱ्यांना
पण हे पैसे घेतात आणि शेतकरी
नाही, मी ऐकलं नाही, मी ऐकल्यानंतर समजून घेण्याचा आपल्या प्रतिक्रिया देतो.
ते ते म्हणतात की हे पैसे घेतात आणि अ, मुलांची लग्न करतात.
नाही, मला ते तुम्ही सांगितलं आता, मी माहिती घेऊन तुम्हाला सांगेन. नाही, आता शक्तिपीठ मार्गाबद्दल एकनाथ शिंदे साहेबांनी ती अधिसूचना रद्द केलेली होती. आता परवा मुख्यमंत्री म्हणाले की आम्हाला शक्तिपीठ रस्ता करायचा आहे पण लादायचा नाही. त्यामुळे समजू त्यांना शेतकऱ्यांची संमती घेऊनच शासन करेल.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.